नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. आजकाल आपण बघतो की एखादी तरुणी, एखादी प्रेयसी एकाच वेळी दोघा दोघा प्रियकरांना फिरवते, दोघांनाही प्रेमात पाडते. प्रेमापोटी दोघेही वेडेपिसे होतात. पण एकाच वेळी एक देखणी प्रेयसी तिघांना प्रेमात पाडते हे क्वचित घडतं, पण ते घडलंय. ही प्रेयसी आहे वर्धा जिल्ह्यातील आर्वी विधानसभा मतदारसंघ. या प्रेयसीच्या या मतदारसंघाच्या प्रेमात एकाच वेळी तिघे अतिशय प्रभावी असे भारतीय जनता पक्षाचे नेते आकंठ प्रेमात बुडाले होते. त्यापैकी अर्थातच त्यातले प्रमुख दावेदार होते विद्यमान आमदार दादाराव केचे. त्यांनी 2019च्या विधानसभा मतदारसंघात विधानसभा निवडणुकीदरम्यान निवडणुकीमध्ये ही जागा भारतीय जनता पक्षाकडे खेचून आणली होती. जवळपास 12,500 मतांनी दादाराव केचे विजयी झाले होते. पण घडलं काय, दादाराव भारतीय जनता पक्षाचे आमदार झाले आणि त्याचवेळी आणखी दोघांचं या मतदारसंघाकडे लक्ष गेले, जे दोघेही भूमिपुत्र आहेत, दोघेही त्या आर्वीमधले आहेत. त्यापैकी एक होते नितीन गडकरी यांचे सचिव, त्यांच्या पूर्ती उद्योग समूहाचे प्रमुख, गडकरी यांचे निकटवर्तीय, गडकरी यांना अतिशय जवळचे असे सुधीर दिवे. आणि दुसरे होते यंग मॅन, शांत आणि सुस्वभावी, आणि ज्यांनी मुंबईत बसून त्या फडणवीसांकडे भेटणाऱ्या प्रत्येकाचं मन जिंकलं होतं, साऱ्यांना प्रभावित केलं होतं, ते सुमित वानखेडे. या तिघांनाही एकाच वेळी हा मतदारसंघ आपल्याकडे हवा होता. त्यामुळे त्यांच्या नेत्यांची पंचायत झाली की नेमकी ही वरमाळा कोणाच्या गळ्यात घालावी, कारण नाही म्हणाला दादाराव केचे इरेला पेटले होते. मला पुन्हा ही निवडणूक लढायची आहे, जिंकायची आहे, असं ते वारंवार आपल्या नेत्यांना सांगत होते.
पण त्याचवेळी म्हणजे 2019 दरम्यान जशी विधानसभा निवडणूक आटोपली त्यानंतर आत्तापर्यंत किंवा आजतागायत सुमित वानखडे त्या मुंबईतलं सारं काही सोडून आर्वीमध्ये ठाण मांडून बसले होते. एखाद्या आमदाराला शोभेल या पद्धतीनं विकास कामं करत होते. आणि अर्थातच सुधीर धिवे यांचं देखील याच मतदारसंघावर लक्ष होतं. पण श्रेष्ठींनी मोठ्या खुबीनं हा प्रश्न सोडवला. सुधीर दिवे आपणहून बाजूला झाले. त्यानंतर दादाराव केचे यांची स्वतः फडणवीसांनी शब्द देऊन समजूत घातली. त्यांना विधान परिषदेवर स्थान देण्याचं नक्की केलं. त्या पद्धतीचं त्यांना आश्वासन दिलं. त्यामुळे आपसुकच आर्वी विधानसभा मतदारसंघाची भारतीय जनता पक्षाची उमेदवारी सुमित किशोर वानखेडे यांच्या गळ्यात पडली. वर्धा जिल्ह्यातला हा आर्वी विधानसभा मतदारसंघ वास्तविक का चर्चेत, त्याचं मी नेमकं कारण तुम्हाला सांगतो. म्हणजे या मतदारसंघावर प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष त्या अनिल देशमुखांचा, वादग्रस्त आणि तुरुंगात गेलेल्या राष्ट्रवादीच्या या नेत्याचा सततचा हस्तक्षेप, त्याला या आर्वी मतदारसंघातले मतदार कंटाळले आहेत. वास्तविक वर्धा जिल्हा म्हणजे विनोबा आणि गांधीजींचा जिल्हा. त्या ठिकाणी विशेषतः किमान आर्वीमधून काँग्रेस आमदार असावा अशी तिथल्या बहुसंख्य काँग्रेसच्या मतदारांची, काँग्रेसला मानणाऱ्या, काँग्रेसला मतदान करणाऱ्या मतदारांची मनोमन इच्छा आहे. पण शरद पवारांनी केवळ त्या अनिल देशमुखांच्या सांगण्यावरून हा मतदारसंघ हायजॅक केला. 2014मध्ये अमर काळे तिथे निवडून आले, आमदार झाले. अमर काळे यांचे वडील दिवंगत डॉक्टर शरद काळे हे देखील याच मतदारसंघाचं नेतृत्व करायचे. अर्थात ते लवकर देवाघरी गेले, त्यांना हेवी डायबिटीज होता. माझे ते चांगले मित्र होते. अमर देखील परिचयाच्या जवळचे आहेत.
अर्थात अमर काळे यांना अलीकडे पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीनं उमेदवारी दिली आणि वर्ध्यातून अमर काळे खासदार झाले, निवडून आले. या एका पदावर वास्तविक अमर काळे किंवा अनिल देशमुख यांनी समाधान मानण्याची गरज होती, आवश्यकता होती, पण ते घडलं नाही. त्यातून बाकीचे सारे नेते तिथे अस्वस्थ झाले. म्हणजे याच अनिल देशमुखांनी आणि अमर काळे यांनी शरद पवारांकडे हट्ट केला आणि विधानसभेची जागा, उमेदवारी आपल्या पदरात पाडून घेतली. अमर काळे यांच्या पत्नी मयुरा काळे, अर्थातच अनिल देशमुख यांच्या भाचेसून, कारण अनिल देशमुख यांच्या मोठ्या भगिनी या डॉक्टर शरद काळे यांच्या पत्नी, अर्थातच अमर यांच्या मातोश्री, त्यामुळे अनिल देशमुखांचा अगदी जवळचा या मतदारसंघाशी संबंध आहे. आणि त्याच त्या घराला सतत कायम आमदारकी खासदारकी मिळते आहे, त्यातून स्थानिक नेते मतदार अस्वस्थ आहेत, नाराज आहेत. विशेषतः काँग्रेस तर त्यांच्यावर भयंकर कोपली आहे. आणि पुन्हा तेच घडलं, डॉक्टर मयुरा अमर काळे यांना सुमित किशोर वानखेडे विरोधात उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळेच सुमित किशोर वानखेडे यांचा उद्याचा विजय आजच नक्की झाला आहे. मतदार मग तो कुठल्याही पक्षाचा असेल, कोणत्याही विचारांचा असेल, कुठल्याही धर्माचा असेल, त्यांना सुमित वानखडे यांच्या कामाची पद्धत, आमदार नसताना ज्या प्रभावी पद्धतीनं त्यांनी विकास योजना राबवल्या, सतत लोकांना भेटण्याचं त्यांचं कसब, ते सारं काही मनापासून भावलं आहे. आणि म्हणूनच यावेळी त्यांनी ठरवलं आहे खासदारकीला निवडून आलेल्या अमर काळे यांच्या पत्नीला मात्र मयुरा यांना नक्की त्यांना पराभूत करायचं आहे. उद्याचे आमदार सुमित किशोर वानखेडे असतील, त्यावर ते सारे कॉन्सन्ट्रेट आहेत. आमदार म्हणून 2019 ते आजपर्यंतची दादाराव केचे यांची कामगिरी नक्कीच वाखाणण्याजोगी होती. ते देखील कुठेही कमी पडले नव्हते. त्यांचा उत्साह नक्कीच कौतुकास्पद होता.
त्यामुळे दादाराव केचे यांना बाजूला सारून किंवा कमी लेखून एकट्या सुमित वानखडे यांना ही लढाई जिंकणं तेवढी सोपी नाही, हे थेट अमित शहा आणि अर्थातच देवेंद्र फडणवीसांच्या ते लक्षात आलं. आणि तुम्हाला माहीत असेल किंवा आठवत असेल की दादाराव केचे यांचं महत्त्व लक्षात घेऊन याच अमित शहा यांनी खाजगी विमान त्यांच्यासाठी पाठवलं आणि त्यांना दिल्लीत बोलावून घेतलं. त्यांना नेमका शब्द दिला, त्यांना कमीपणा येणार नाही, त्यांचं राजकीय आयुष्य नक्कीच संपणार नाही याची काळजी घेतली जाईल, असा शब्द थेट त्या अमित शहा आणि अर्थातच फडणवीसांनी त्यांना दिला. त्यामुळे सुरुवातीला काहीसे नाराज असलेले दादाराव केचे या त्या दिलेल्या शब्दातून सुखावले आहेत, खुश आहेत, आनंदी आहेत. पण मिस्टर केचे, तुमचं देखील ते काम आहे की जर सुमित वानखडे यांना निवडून आणलं तर तुमचा पुढला राजकीय मार्ग अधिक सुकर होईल. त्यामुळे तुम्हाला देखील नेमकी मेहनत घ्यायची आहे आणि सुमित वानखेडे कसे निवडून येतील ते बघायचं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की सुमित यांना ते मुंबईत फडणवीसांकडे रुजू झाल्या दिवसापासून मी अगदी जवळून बघतो, पाहतो, मला ते भावतात, आवडतात. कारण सुमित वानखेडे म्हणजे बुड्ढी के बाल विकणारा तो फेरीवाला नाही. बुड्ढी के बाल कसं असतं की तोंडात घातले की विरघळतात, ना त्याची चव जिभेवर राहते ना ते आठवणीत राहतात. सुमित यांचं हे वागणं त्या बुड्ढी के बाल पद्धतीचं नाही. ते त्या फडणवीसांसारखा जो शब्द देतील तो पूर्ण करतात आणि त्यासाठी दिवसरात्र मेहनत करण्याची त्यांची तयारी असते. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा मित्रांनो की ज्याला समुद्रात उत्तम पोहता येतं त्याला स्विमिंग पूलमध्ये पोहताना नक्कीच सोपं जातं, फारसं कठीण नसतं. सुमित वानखडे हे मुंबईतल्या समुद्रात सतत त्या फडणवीसांच्या संगे पोहले आहेत. अथांग समुद्र कसा पार करायचा त्यांना माहीत आहे. त्यामुळे आर्वीसारखा एक छोटासा विधानसभा मतदारसंघ तिथे काम करणं किंवा सर्वांग सुंदर आर्वी हे त्यांचं स्वप्न ते नक्कीच पूर्ण करतील. सुमित वानखडे आमदार होतील. तूर्त तेवढंच मित्रांनो, नमस्कार.